मिरजेत कृष्णेचा पूर ओसरू लागला, इंचा इंचानं पाणी पातळी घट, नागरिकांना दिलासा. मिरजेत कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरू लागली आहे. इंचा इंचानं पाणी पातळीत घट होत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला.
मिरज कृष्णा घाट नदीकाठावरील गावांना पुराचा धोका निर्माण झाला होता. नदीकाठावरील गाव व कृष्णा घाट राजीव गांधी नगर परिसरात पुराचं पाणी शिरल्यानं शेतकरी नागरिक कुटुंबासह जनावरांसोबत स्थलांतर करण्यास सुरुवात केली होती. सुमारे तीस टक्के नागरिकांनी पुराच्या भीतीनं स्थलांतर केलं. मिरज कृष्णा घाट येथे कृष्णेची पाणी पातळी चोपन्न फुटापर्यंत गेली होती. परिसरातील वीट भट्ट्या तसेच शेती पुराच्या विळख्यात आल्यानं मोठं नुकसान झालं. आज पूर ओसरू लागल्यानं नदीकाठच्या नागरिकांचा जीव भांड्यात पडला. रात्रीपासून सुमारे अर्ध्या फुटानं नदीच्या पाण्याच्या पातळीत घट झाली आहे, तर इंचा इंचानं पाणी पातळी घट होत आहे. तर कृष्णा नदीची इशारा पातळी कायम आहे. त्यामुळे नागरिकांनी आपली काळजी घ्यावी आणि सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.